Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोज जी काही मराठी वाक्ये बोलत असतो तीच वाक्ये मग इंग्रजीमधून कशी बोलायची ते शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, हे मी फर्स्ट सेंटेन्स इथे लिहिलेलं आहे, तुम्ही मला 1 रुपया जास्त दिला आहे. बघा, हे सेंटेन्स आपण काही वेळेला बोलत असतो. एखाद्याने चुकून जर आपल्याला पैसे जास्त दिलेले असले तर आपण लगेच त्याला म्हणतो की तुम्ही मला इतके पैसे जास्त दिलेले आहे. इथे मी 1 रुपया टाकलेला आहे, तुम्ही याऐवजी इथे जास्त पण लिहू शकता, 10 रुपये, 50 रुपये असे. आता इथे आहे तुम्ही मला 1 रुपया जास्त दिला आहे. आता सर्वात आधी तर हे वाक्य कोणत्या काळातील आहे ते बघावं लागेल. आता इथे आहे सर्वात शेवटचा शब्द आपल्याला बघायचा असतो की क्रियापद कोणतं आहे दिलेल्या वाक्यातलं. ते क्रियापद आहे आहे. आहे म्हणजेच हा काळ आहे वर्तमान काळ आणि दिला आहे, दिला आहे म्हणजे देऊन झालेला आहे, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हा आहे पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळातले हे वाक्य आहे. तर आता मग या वाक्याची रचना इंग्रजीत कशी येणार आहे ती रचना आधी आपण लिहून घेणार आहोत. तर सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणत असतो? कर्ता. सर्वात आधी केव्हाही इंग्रजीमध्ये जेव्हा आपण वाक्य ट्रान्सलेट करत असतो तेव्हा सर्वात आधी काय घ्यायचं असते तर कर्ता. त्यानंतर हा पूर्ण काळ असल्यामुळे आपण हॅव किंवा हॅजचा वापर हा करत असतो. म्हणून आपण सब्जेक्टनंतर काय घेणार आहोत? हॅव किंवा हॅज. पूर्ण वर्तमान काळ असल्यामुळे हॅव किंवा हॅजचा वापर हा करत असतो. त्यानंतर पूर्ण काळामध्ये आपण क्रियापदाचे तिसरे रूप वापरत असतो, V3 form, म्हणजे जे काही क्रियापद असेल त्याचं तिसरं रूप आपण वापरत असतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असतं ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. अशा प्रकारे या वाक्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना स्ट्रक्चर येणार आहे. तर यानुसार आता आपण हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. तर सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. कर्ता कोणता आहे तर तुम्ही. तुम्ही किंवा तू, त्यासाठी आपण यू वापरत असतो इंग्रजीमध्ये, म्हणून इथे यू लिहिणार आहोत. त्यानंतर यू नंतर आपण हॅव वापरतो का हॅज, म्हणजे कर्त्यानुसार तुम्हाला इथे निवड करायची असते. यू नंतर आपण काय वापरत असतो? हॅव वापरत असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? You have. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे तिसरे रूप वापरायचे असते, पण त्यासाठी आता आधी आपण काय बघणार आहोत की या वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे. क्रियापद कोणतं आहे? दिला. दिला म्हणजे देणे, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये गिव हा शब्द वापरतो. मग आता त्याचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे. पहिलं रूप असते गिव, नंतर दुसरं रूप म्हणजेच V2 form असतो गेव आणि V3 form म्हणजेच तिसरं रूप असते गिव्हन. गिव्हन हे गिवचं तिसरं रूप म्हणजेच V3 form. You have given. नंतर ऑब्जेक्ट काय आहे? तर मला. कोणाला दिलेला आहे जास्त रुपया? तर मला. म्हणून इथे ऑब्जेक्ट मला आहे, तर आपण मलासाठी इंग्रजीमध्ये काय वापरत असतो? Me. You have given me. तुम्ही मला दिला आहे. काय दिला आहे? तर एक रुपया जास्त. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? ए रुपी एक्स्ट्रा. एक्स्ट्रा म्हणजेच काय? तर जास्त. इथे वन रुपी न लिहिता, वन न लिहिता रुपी एक्स्ट्रा ए वापरलेला आहे, त्याचाच अर्थ वन असा होतो. You have given me a rupee extra. तुम्ही मला एक रुपया जास्त दिला आहे. किंवा इथे तुम्ही you have given me 10 rupee extra, 10 रुपये एक्स्ट्रा दिलेले आहेत. म्हणजे इथे तुम्ही वन ऐवजी इथे काही पण जास्त रुपये वापरू शकून हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकता. आता नेक्स्ट बघा, तू दरवाजा बंद केला आहे का? बघा, आता हा प्रश्नसुद्धा विचारत असतो आपण काही काही वेळेला की तू दरवाजा बंद केला आहे, मी केलेला नाही आहे, पण तू दरवाजा बंद केला आहे का? मग आता हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे ते आधी बघायचं. आता आधी क्रियापद बघायचं. कोणता क्रियापद आहे? आहे म्हणजेच हा वर्तमान काळ आहे. आणि केला आहे का? केला म्हणजेच, केला आहे म्हणजेच कोणत्या काळातला प्रश्न झाला मग हा? तर पूर्ण वर्तमान काळ आहे म्हणून वर्तमान काळ. आणि केला आहे का? केला करून झालेला आहे म्हणून मग हा पूर्ण काळ झालेला आहे, म्हणजेच पूर्ण वर्तमान काळातला हा प्रश्न आहे. तर आता याचं स्ट्रक्चर आधी आपण लिहून घेऊ. सर्वात आधी तर हा येस नो टाईपचा क्वेश्चन आहे, म्हणून या प्रश्नाची सुरुवात ही क्रियापदाने होणार आहे. मग पूर्ण काळामध्ये, पूर्ण वर्तमान काळामध्ये आपण हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवातसुद्धा कशाने होणार आहे? हॅवने होणार आहे. आता हॅवनेच का? तर इथे सब्जेक्ट बघून घ्यायचा. सब्जेक्ट आहे तू. तूसाठी आपण यू वापरतो आणि यू नंतर हॅव वापरत असतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने केली आहे? हॅवने. त्यानंतर आपण घेत असतो कर्ता. त्यासाठी मी इथे सब्जेक्ट लिहिलेला आहे, कर्ता. त्यानंतर आता वरतीच पाहिलं आपण की पूर्ण काळामध्ये आपण क्रियापदाचे तिसरे रूप वापरत असतो, म्हणून सब्जेक्ट नंतर आपण काय घेणार आहोत? क्रियापदाचे तिसरे रूप, V3 form. आणि मग घेणार आहोत ऑब्जेक्ट. आणि मग सर्वात शेवटी काय? प्रश्न चिन्ह, क्वेश्चन मार्क. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं स्ट्रक्चर येणार आहे. आता सर्वात आधी तर आपण घेणार आहोत हॅव. त्यानंतर कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो, have you. नंतर क्रियापद बघायचं. क्रियापद काय? बंद केला म्हणजेच बंद करणे. त्यासाठी आपण क्लोज हा शब्द इंग्रजीत वापरतो. त्याचा V3 form closed, have you closed. नंतर ऑब्जेक्ट काय आहे? तर दरवाजा. त्यासाठी आपण डोअर हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? Have you closed the door.
बघा, अशा प्रकारे ह्या स्ट्रक्चरनुसार हा प्रश्न इथे पूर्ण वर्तमान काळातला तयार झालेला आहे. Have you closed the door म्हणजेच तू दरवाजा बंद केला आहे का, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, माझी आई रोज लवकर उठते. बघा, आता क्रियापद बघायचं वाक्यातलं. उठते, जाते, बसते, खाते अशा प्रकारचे जेव्हा क्रियापद आलेली असतात वाक्याच्या शेवटी, तेव्हा तो साधा वर्तमान काळातलं वाक्य असतं किंवा साधा वर्तमान काळ असतो. म्हणजेच रोज घडणारी ही क्रिया आहे. हां, रोज घडणारे ज्या क्रिया असतात ते सांगण्यासाठी आपण साध्या वर्तमान काळाचा उपयोग हा करत असतो. आता याचं स्ट्रक्चर अगदी सोपं आहे. सर्वात आधी तर आपण कर्ताच घेत असतो. कोणतंही वाक्य असो, सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे मूळ रूप किंवा V1 form लिहिते मी इथे, म्हणजेच मूळ रूप, बेस फॉर्म म्हणतो आपण त्याला. आणि जेव्हा एकवचनी कर्ता असतो तेव्हा त्या क्रियापदाला यस किंवा ES हा लावला जातो, हे लक्षात ठेवायचं. एकवचनी कर्ता, तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असला म्हणजे क्रियापदाला यस किंवा ES हा लावला जातो. आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्म. अशा प्रकारे या वाक्याचं हे स्ट्रक्चर येणार आहे, रचना येणार आहे. आता यानुसार आपण याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू. सब्जेक्ट काय आहे? माझी आई. म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो माझीसाठी? माय. आणि आईसाठी शब्द वापरतो मदर, माय मदर. आता क्रियापद बघायचं, उठते म्हणजेच उठणे. आता सकाळी उठणे, त्यासाठी आपण गेटअप किंवा वेकअप काहीही वापरू शकतो क्रियापद. मग आता इथे हा एकवचनी कर्ता आहे, त्यामुळे आपल्याला इथे जे क्रियापद आहे त्या क्रियापदाला काय लावावं लागणार आहे? यस लावावं लागणार आहे. म्हणजेच इथे आपण गेटअप जर वापरलं तर आपण इथे काय घेणार आहोत? Gets up. बघा, My mother gets up, माझी आई उठते. केव्हा उठते? माझी आई रोज लवकर उठते. कशी उठते? तर लवकर उठते. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत त्यानंतर? My mother gets up early. आणि रोजसाठी आपण एव्हरीडे हा शब्द वापरत असतो, म्हणून इथे लिहिणार आहे शेवटी एव्हरीडे. इथे ऑब्जेक्ट नाही आहे म्हणून आपण काय घेतलं आहे? माय मदर गेट्स अप इथपर्यंत. आणि बाकीचे राहिलेले शब्द काय आहे? अर्ली एव्हरीडे म्हणजेच रोज लवकर. माझी आई रोज लवकर उठते. My mother gets up early every day. अशा प्रकारे याचं इंग्रजी ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू मला खूप मदत केली आहे. बघा, आता हे वाक्य पण आधी बघून घ्यायचं कोणत्या काळातलं आहे. सर्वात आधी वाक्यातलं क्रियापद आहे म्हणजेच वर्तमान काळ. आणि केली, केली आहे म्हणजे मदत करून झालेली आहे, क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हा पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळातलं हे वाक्य आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे? तर सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? कर्ता म्हणजे सब्जेक्ट. त्यानंतर काय घेत असतो पूर्ण काळामध्ये? हॅव किंवा हॅज.
हे सहाय्यकारी क्रियापद आपण पूर्ण काळा वर्तमान काळामध्ये वापरत असतो. त्यानंतर आपण पूर्ण काळात क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजेच V3 form वापरत असतो आणि सर्वात शेवटी मग काय घेत असतो? ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. अशा प्रकारे या वाक्याचं इंग्रजीमध्ये स्ट्रक्चर येणार आहे, रचना येणार आहे. आता यानुसार आपण याचं ट्रान्सलेशन इंग्रजीत करणार आहोत. आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण यू वापरतो. यू नंतर हॅव का हॅज? वरती पण घेतलेलं आहे आपण अशा प्रकारचं सेंटेन्स, आपण यू नंतर घेत असतो have, you have. त्यानंतर दिलेल्या वाक्यातलं क्रियापद बघायचं. मदत केली, मदत करणे, त्यासाठी हेल्प हा शब्द आपण वापरत असतो. त्याचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजेच इथे helped, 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 you have helped. आणि ऑब्जेक्ट काय आहे? कर्म. मला. कोणाला मदत केली आहे? तर मला. मग त्यासाठी आपण काय घेतो? मी हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. You have helped me. आता राहिलेले शब्द घ्यायचे. काय आहे? खूप. त्यासाठी आपण शब्द वापरतो ए लॉट. हा शब्द इंग्रजीत इथे आपण वापरणार आहोत. बघा, you have helped me a lot म्हणजेच काय? तू मला खूप मदत केली आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला मराठीतलं वाक्य इंग्रजीत बोलायचं असलं तर तुम्ही अशा प्रकारे मग बोलू शकता, you have helped me a lot. आता नेक्स्ट बघा, मी शहराच्या बाहेर होतो. बघा, आता काही इन्सिडेंट घडला असेल किंवा काही कार्यक्रम, फंक्शन असेल तर अशा वेळेला आपण एखाद्या व्यक्तीला सांगतो की ज्या वेळेस होतं ते फंक्शन किंवा असा असा इन्सिडेंट झाला त्यावेळेला मी शहराच्या बाहेर होतो. मग आता हेच इंग्रजीतून तुम्ही कसं सांगणार? तर आता हे बघा, हे जे सेंटेन्स आहे कोणत्याही काळातलं येणार नाही, कारण इथे जो कर्ता आहे त्याच्याकडून कोणतीही क्रिया झालेली आहे का इथे? नाही क्रिया झालेली आहे. जेव्हा एखाद्या कर्त्याकडून एखादी क्रिया झालेली आहे असे त्या वाक्यात दिलेले असते तेव्हा तो टेन्समधलं वाक्य असतं. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे हे सिम्पल सेंटेन्स आहे, पण ते कोणत्या काळातलं आहे ते पण पाहायचं. बाहेर होतो, होतो म्हणजेच काय? भूतकाळातलं वाक्य आहे. म्हणजेच आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे? तर सर्वात आधी सिम्पल सेंटेन्स जरी असलं, कोणत्याही काळातलं नाही पण सिम्पल सेंटेन्स आहे, तरी आधी आपण कर्ताच घेणार आहोत. आणि भूतकाळातलं असल्यामुळे आपण इथे वाजचा उपयोग करणार आहोत. वाज किंवा वेअरचा उपयोग करणार असतो. मी वेअर पण लिहिते, कारण इथे मी म्हणजे आय असल्यामुळे आपण वाजच वापरणार आहोत. पण इथे जर कर्ता वेगळा असला तर तुम्ही वाज वापरा किंवा वेअर वापरा, दोन्हीपैकी कोणतंही एक तुम्ही कर्त्यानुसार वापरू शकता. त्यानंतर सर्वात शेवटी तर ऑब्जेक्ट. अशा प्रकारे जे सिम्पल सेंटेन्सेस असतात त्याची रचना. तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे आय.
आणि आय नंतर जर आपण वॉजच वापरत असतो, एक वचन, I was. आणि मी होतो. कुठे होतो? शहराच्या बाहेर. तर शहराच्या बाहेर यासाठी आपण इथे वापरणार आहोत out of station. Out of station. I was out of station म्हणजेच काय, तर मी शहराच्या बाहेर होतो असा त्याचा अर्थ होतो. आता इथे जर मी शहराच्या बाहेर आहे असं जर हे सेंटेन्स असतं, म्हणजेच वर्तमान काळातलं असतं, तर इथे वॉज ऐवजी आपण काय वापरलं असतं? वर्तमान काळ असल्यामुळे एम वापरला असता. मी शहराच्या बाहेर आहे, I am out of station. अशा प्रकारे इथे क्रियापदामध्ये बदल झाला असता, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, माझे डोके दुखत होते. बघा आता हे सुद्धा जे सेंटेन्स आहे ते सिम्पल सेंटेन्स आहे. तर आता आणि होते म्हणजेच हा कोणता काळ झाला? भूतकाळ. भूतकाळातलं सेंटेन्स आहे. आणि दुखत होते म्हणजेच काय? दुखत होते क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच इथे काय येणार आहे? मी तुम्हाला सर्व एक्सप्लेनेशन इथे करून देणार आहे की हे कोणत्या काळातलं आहे वाक्य आणि ते तुम्ही कसं करणार आहे. तर सर्वात आधी तर तुम्ही सब्जेक्ट घेणार आहात, त्यानंतर इथे पूर्ण काळ असल्यामुळे भूतकाळ, जे काही आपण क्रियापद वापरतो ते आपल्याला इथे वापरावं लागणार आहे. तर अशा प्रकारे हे जे सेंटेन्स आहे ते तुम्ही मला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून दाखवायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. मी तिथे चेक करणार आहे की याचं ट्रान्सलेशन तुम्ही कशा प्रकारे केलेलं आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळी जी आपण रोजची वाक्ये बोलत असतो त्या वाक्यांचे, त्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. तेव्हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.